प्रसाद आहे ना तुझ्या हातात कुठे हात लावला तुम्हाला कुठे हात लावला हा?
बरं सॉरी म्हणलं सॉरी म्हणलं ना सॉरी म्हणलं पाय बरं सॉरी
तुला गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे हा?
बरं सॉरी म्हणलं ना ह्याच्या पुढे नाही होत.
बरं आला तर आला मी जागीर आहे तुझ्या बापाची तुझी जागीर आहे हात लावतो मला कुठे हात लावला तुम्हाला हा?
अहो ताई
तुम्ही काय करताय हा दारू पिऊन आलेला आहे
दारू आहो
बरं सॉरी ह्याच्या पुढे
हा?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणलं
काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रासाचं काय काय
मग मार मी बोललो ना
बरं सॉरी ह्याच्या पुढे नाही होईल ताई पान
बोलले तुम्ही मनात पाप आणला मला हात लावला हात लावला आणि मनात पाप म्हणतो
ते आता तरी तोंड बंद ठेव ना
काय बोलायचं आपल्याला
हा?
इतक्या वेळ गप्प होतो पुढे. महाभुमचो तुला पुढे सांगतो मी. माझ्या उडायला लागला आता चल.
अरे अरे दादा मी
गप बसला होता म्हणून मी गप
सतरा डिसेंबर रोजी नाशिक येथील रहिवासी प्रिया राहुल लष्करे या आपल्या कुटुंबासमवेत पुणे येथे जाण्यासाठी निघाल्या होत्या. मात्र या प्रवासादरम्यान एका अनोळखी मद्यपीनं प्रिया यांची छेड काढली. या महिलेनं तात्काळ दुर्गावतार धारण करत या मद्यपीला चांगलाच धडा शिकवला. मात्र त्यानंतरही या महिलेनं न डगमगता थेट बस पोलीस ठाण्यात नेऊन संशयिताविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.
फुल दारू पिलेला आहे. माझ्या अंगावर हात ठेवतो माझ्या अंगावर हात ठेवतो हा अरे मी
बरं सॉरी ताई मी काय नाही वाईट काय नाही केलं
चौकीत घ्यायची का
आता आहे म्हणून हा?
अहो मी काय नाही केलं फक्त मला
दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं काय केलं असतं का सॉरी का सॉरी तू दारू पिऊन आलाच कसा दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू.
बरं. सॉरी ना ताई ह्याच्या पुढे नाही होईल बरं सॉरी अहो नाही हो
अ? नाही हो तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल हा?
अहो नाही हो ताई
हात काढ दत्त महाराज म्हणतो ना तू आता पूजा करून आलाय ना प्रसाद आहे ना तुझ्या हातात कुठे हात लावला तुम्हाला कुठे हात लावला हा?
बरं सॉरी म्हणलं सॉरी म्हणलं ना सॉरी म्हणलं पाय पड
तुला तोंड आहे दारू पिऊन आलेला आहे तू दारू पिऊन आलेला आहे गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे हा?
बरं सॉरी बरं सॉरी म्हणलं ना ह्याच्या पुढे नाही होईल.
बरं आला तर आला मी जागीर आहे तुझ्या बापाची तुझी जागीर आहे हात लावतो मला कुठे हात लावला तुम्हाला हा?
अहो ताई
पुढे सरकार
कुठे हात लावला सरका म्हटला सरका म्हटलं तुम्हाला काय ताई काय
अहो मी फक्त स- स- अहो काय ताई ताई सॉरी म्हणलं ना
हा? हे तोंडाने बोलला असता तर मी नीट जा- बाजूला झाले असते ना हात काय लावला तू माझ्या अंगाला
बरं सॉरी अहो मी जरा गुंतेमध्ये होतो सॉरी
धुनकी उतरव तुझी उतरव धुनकी आत्ता हा तुझ्या आई बापा हेच वर्ण हे वर्ण लावले हे वर्ण लावले वय काय तुझं हा?
बरं हा ना सॉरी म्हणलं ना ताई बस ना ताई बरं सॉरी ताई दीदी दीदी माझी आई सॉरी बस ह्याच्या
हा?
का
पुढे नाही होणार.
तुम्ही काय करताय हा दारू पिऊन आलेला आहे
दारू आहो
बरं सॉरी ह्याच्या पुढे
हा?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणलं
काय कोणाला त्रास देत नाही? मला झाला आता त्रासाचं काय काय
मग मार मी बोललो ना
बरं सॉरी ह्याच्या पुढे नाही होईल ताई आई
बोलले तुम्ही?
हो ताई
शपथ नाही
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट ह्या लहान लहान पोरी आहे.
दा- आम्ही असं नाही बोलू शकत
छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही हा?
खेळल्यावर आम्ही सोडत नाही लक्षात घ्या
पण छेडायची वाटच का बघायची
अहो मी ताई मी तुम्हाला
चौकीत घ्या गाडी चला हा घ्या चौकीत
हा? का बघायची घ्या चौकीत गाडी चल चौकीत चल.
ताई ऐका ऐका ना सॉरी म्हणलं ना ह्याच्या पुढं बघा ऐका ना
गप. या लहान लहान पोरी आहे चल गप. याच्या पुढे मी चान्सच का देऊ तुला अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता चौकीत गाडी घ्या
ऐका ना ताई तुमच्या पाया पड
घ्या चौकीत गाडी रे.
गाडी चौकीत घ्या
काय ताई
गप.
वेर.
मनामध्ये पाप आणलंय
ते चौकीत गाडी रे
गाडी चौकीत घ्या
नाही
हा?
वेर मनामध्ये पाप आणलंय
मनात पाप आणला मला हात लावला हात लावला आणि मनात पाप म्हणतो
अरे गपकी आता तरी तोंड बंद ठेव ना
काय बोलायचं
हा?
इतक्या वेळ गप बसला होता ना थोड्यासाठी कशाला ऐकलीस?
Sorry म्हणलं ना ताई
हा?
काय बोलायचं आता?
हा?
तिथं कुठं थोपतो पुढे? मागं तुला पुढे सांगतो मी. माझ्या उडायला लागला आता चल.
अरे दादा मी अरे मी काय नाही म्हणलं फक्त.
गप बसला होता म्हणून मी गप बोललो नाही काय चिटकायचं का तुझ्या आईचा कुत्रा तुझ्या
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तू.
तिथं थुकतोय आता तू गप बसला अरे चिकण्या कसली सांगतो तू गप बसला होता मी काय बोललो का तुला?